मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी मुंबई गोवा महामार्गाची पाहणी दौरा जेव्हा केला होता, त्यावेळेला त्यांनी जेव्हा त्यांच्या लक्षात आलं की ठेकेदार, कॉन्ट्रॅक्टर यांच्यामुळेच त्यांनी काम वेळेवर करत नाहीत, म्हणून जे काय अपघात होतात आणि गोरगरिबांचा जीव जातो, त्याच वेळेला त्यांनी आदेश दिलेले होते की कोणाची गय करता कामा नये, त्यांच्यावरती मनुष्यवधाचा गुन्हा दाखल व्हावा. जे जे ॲक्सिडेंटमध्ये मृत्युमुखी पाहिले तर अशा प्रकारचं आपलं सरकार गतिमान सरकार म्हणून काम करतं आहे, कोणाचीही त्याच्यामध्ये गय केली जाणार नाही हे त्यांनी आपल्या कृतीने दाखवून दिलं. चारच दिवसापूर्वी आदेश दिले आणि लगेच आज गुन्हाही दाखल होऊन त्या ठेकेदाराला, कॉन्ट्रॅक्टरला त्यावरती एफ आर दाखल केलेला आहे. काही लोकांना अटक पण त्याच्यात करे करून ठेवण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारचं गतिमान सरकारचं गतिमान मुख्यमंत्री म्हणून ज्यांचं नावलौकिक आहे ते आदरणीय एकनाथ शिंदे साहेब यांना अख्ख्या रायगड जिल्ह्याने धन्यवाद दिलेले आहेत की त्यांनी जे काही काम हातामध्ये घेतलं ते तूर्त मार्गी लावण्याचं काम चालू आहे आणि ज्यांनी चूक केली त्याला शासन व्हायला पाहिजे हे त्यांनी गतिमान सरकार म्हणून दाखवून दिलेलं आहे.
तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बाजूला असलेला बेल आयकॉनवरती प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या चॅनल्सच्या सगळ्या अपडेट्स प्राप्त होतील.